मंचर तालुका आंबेगाव येथे महात्मा गांधी विद्यालयाजवळ टपरी चालवणारे दिव्यांग व्यक्ती गणेश रवींद्र सोनवणे वय अठ्ठावीस राहणार शितकल वस्ती मंचर यांचा अज्ञात व्यक्तीने खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. मंचर पोलिसांनी पंचनामा केला असून अज्ञात व्यक्तीवर खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. मंचर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत लक्ष्मण किसनराव शेटे यांनी म्हटले आहे की, मंचर शितकल वस्ती येथे पुणे नाशिक हायवे रोडच्या पश्चिम बाजूला बाबा केदारनाथ पान स्टॉल येथे दिव्यांग गणेश रवींद्र सोनवणे हे गेल्या अनेक दिवसापासून पानटपरीच्या माध्यमातून उदरनिर्वाह करत आहे. पानटपरी शेजारी महिंद्रा कंपनीच्या बंद गाडीत गणेश रवींद्र सोनवणे यास कुणीतरी अज्ञात इसमाने अज्ञात कारणावरून भोसकून त्याचा खून केला आहे. गणेश सोनवणे याचा मृतदेह रक्तबंबाळ अवस्थेत होता. त्याच्या मानेजवळ, पोटाजवळ आणि हातावर कशाने तरी वार केले होते. तसेच त्याच्या अंगामध्ये शर्ट नव्हते. त्याच्या मृतदेहाजवळ दारूच्या बाटल्या आणि खाण्याच्या वस्तू मिळून आल्या. पानटपरी चार पानटपरीचा दरवाजा उघडा होता. गणेश रवींद्र सोनवणे पायाने दिव्यांग असल्याने त्यांचे वॉकर मृतदेहाजवळच होते. तसेच दारूच्या बाटल्या फुटल्यामुळे काचाही होत्या. नेमका खून कोणत्या कारणावरून झाला आणि आरोपी कोण होते याचा मात्र तपास लागला नाही. जवळच एका दुकानाचा सी सी टी व्ही कॅमेरे असून कॅमेऱ्याची दिशा दुसरीकडे असल्याने येथे घटना घडलेली कैद झाली नाही. त्यामुळे पोलिसांना आरोपीपर्यंत पोहोचण्यासाठी मोठी कसरत करावी लागणार आहे. खून झाल्याची घटना वाऱ्यासारखी मंचर शहरात पसरताच मोठ्या प्रमाणात नागरिकांनी येथे गर्दी केली होती. सदर गुन्ह्याचा मंचर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुनील धनवे पुढील तपास करत आहे.
नमस्कार, मी अमित शांताराम काटे, रुग्णवाहिका चालक. सकाळी आठ साडेआठला एक फोन आला मला रोडने जाणाऱ्यांचा, का इथं असे असे एक मयत झालेलं आहे, तर तुम्ही या इथं ॲम्ब्युलन्स घेऊन. मग मी सदर ठिकाणी गेल्यानंतर मंचर एम जी स्कूलच्या बाहेर
कुठं नेमकं स्पॉट? बाहेर. हां
टपरी आहे, टपरीच्या शेजारी गॅरेज आहे, ते गॅरेजच्या तिथं, आणि ते एका गाडीमध्ये त्याचा मृतदेह पडलेला होता.
हां हां. काय परिस्थिती कशी होती अवस्था? तुम्ही सर्वप्रथम पाहिलं म्हटलं.
हा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात होता, दारूच्या बाटल्या होत्या, जेवण आणलं होतं, भात वगैरे तो ते ठिकाणी होता.
आणि कुठं कुठं लागला असं काय पाहिलं तुम्ही शरीर?
छातीवर उजव्या बाजूला, पोटावर इथं मध्यभागी आणि इथं मोठी जखम आहे गळ्याभोवती.
हां हां हां. नंतर मग काय केलं?
नंतर मग मी पोलिसांना फोन केला, पोलिस तिथं आले, पोलिसांनी तिथं स्पॉट पंचनामा केला. स्पॉट पंचनामा झाल्यानंतर मग तिथून बॉडी आम्ही शिफ्ट केली, सरकारी दवाखान्यात घेऊन आलो, तिथून मग आता पी एमला ठेवलं.
हां, तर एकंदर म्हणजे साधारण त्याचं वय अठ्ठावीस आहे काहीतरी, आणि त्याचं ओळख पटली.
हो,
त्याचं नाव काय? गणेश
गणेश रवींद्र सोनवणे, वय वर्ष आठ.
सोनवणे, वय अठ्ठावीस आहे, दिव्यांग होता तो.
हो, त्याचं ऑपरेशन झालं त्याचं खुब्याचं, डाव्या पायाचं.
कुठल्या उजव्या डाव्या पायाचं कुठलं? आणि तिथं उदरनिर्वाह आपलं टपरी चालवायचा होता.
टपरीचा व्यवसाय होता.
आणि तिथं नेमकं आता म्हणजे टपरी बंद अवस्थेत होती का कशी? तुम्ही गेले त्यावेळेस काय काय बरं?
पुढून बंद होती, पण ज्या बाजूने आपली एंट्री असती ओनरची, तिथून चालू होती.
चालू होते. आणि ज्यावेळेस तुम्ही मृतदेह पाहिला पूर्ण रक्तबंबाळ अवस्थेत होता, असा म्हणजे पालथ्या अवस्थेत होता का असा होता कसं?
पूर्ण रक्तबंबाळ. नाही हो, एक साईडला.
एक साईडला होता का?
हां, वरती अंगावर कपडे नव्हते, फक्त आपला हे कसं असतं धोतर टाईप, हां त्या टाईप, हां.
अंडर, हां हां तसं होतं, म्हणजे उघडा होता, म्हणजे अंगावर शर्ट नव्हतं, काय नव्हतं.
उघडा शर्ट नव्हतं, काय नव्हतं.
आणि आता ज्यावेळेस तो मृतदेह उचलला त्यावेळेस तो म्हणजे कडक झालेला होता कसं? आता तुम्ही आणला इकडं उन्हाळ्यामुळं किंवा रात्री कधी झाले काय माहीत नाही, आजूबाजूचे C C T V footage किंवा काय पोलीस तपासात निष्पन्न होईल.
हो, हां. नाही सांगू शकत आता. हा, ते आता पोलीस पाहतात.
म्हणजे बा जे रुग्णवाहिका चालक आहेत अमित काटे, तर नेहमी ते सतर्क असतात, कुठलीही घटना घडली तर मानवतेच्या भावनेतून ते जातात आणि तात्काळ पोलिसांना इन्फॉर्म करतात आणि रुग्ण म्हणजे कोणी असू नसू बेवारस मृतदेह अनेक वेळा त्यांनी उपजिल्हा रुग्णालय किंवा जिथं असेल तिथं मानवता भावनेतून पोच केलेले आहेत आणि त्यांनीच ही घटना पहिली पाहिली आणि लगेच पोलिसांना कळवलं. मंचर पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला आहे. नेमकं काय झाले किंवा कशामुळं ते आता शवविच्छेदन होईल त्याच्यात येईल किंवा आजूबाजूला काही कोणाचे जबाब घेतले किंवा काही संशयास्पद किंवा त्याचा एक मोबाईल मिळाला, खिशात होता मोबाईल का खाली पडलेला होता, मग त्या मोबाईलचा काय ट्रेस लागतो का पाहू.
मोबाईल नाही, खाली पडलेला. हां, आणि त्या बॉटलच्या वगैरे आहेत त्या तिथं घेतलेल्या आहेत तपास.
परत घेतलेल्या आहेत आणि बॉटल त्या फोडलेल्या होत्या, काचाच्या दारूच्या ज्या बॉटल आहेत त्या फोडलेल्या आहेत बहुतेक, मग त्यांनी वार केले किंवा कशाने हे तपासात निष्पन्न होईल. परंतु सद्यस्थितीत ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे. नेमकं कारण काय याचा उलगडा होत नाही, पण बाग्यांची तर भरपूर गर्दी होती, उलटसुलट चर्चा सुरू होती. आता पोलीस त्याचा नेमका माग घेतील आणि आरोपीपर्यंत जातील आणि आरोपीला जेरबंद होईल अशी आशा धरूया.
लक्ष्मण किसनराव शेटे, राहणार मंचर, तालुका तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
शेटे, राहणार मंचर. हा बरं, काय झालं नेमकं, कसं झालं घटना, काय समजलं तुम्हाला?
सकाळी साधारणतः नऊ सव्वा नऊच्या दरम्यानमध्ये जठारा यांनी फोन केला, गॅरेज गॅरेज मालक, आणि त्याप्रमाणे असं म्हणले बा अशी अशी घटना झाली, जाऊन बघा.
हा,
मी आता सध्या त्यावेळेला असं समजलं की प्रत्यक्ष येऊन पाहिलं असता ते त्या गाडीमध्ये जीपमध्ये ते मृत्यूच पावले होते, त्यांच्या अंगावर वार होते.
काय काय घटना घडली, काय समजलं त्यावेळेस तुम्हाला? काय नाव त्याचं?
त्याचं नाव गणेश, वडिलाचं काय नाव आहे?
सोनवणे. हा हा, तुमच्या जागेत त्याची टपरी होती का?
हां, गणेश सोनवणे असं त्यांचं नाव. हां, जागेत म्हणजे तशी पी डब्ल्यू डीची जागा, परंतु पूर्वी जागा ज्या गेल्यात, जमिनी वगैरे गेल्या, तर त्या दृष्टीनं बुवा त्या जागेमध्ये ते व्यवसाय
धन धंदा पाणी दिव्यांग असल्यामुळे करू द्या वाटतं.
करून द्यावा. आणि थोडंसं अपंग होता किंवा गरीब आहे बा, चला ते धंदा करतोय करू द्या म्हणून.
मग तुम्ही आलो काय पाहिलं घटना, काय दिसलं?
मग ती घटना पाहिली तर त्यावेळेला ते प्रत्यक्ष पाहिले असता ते डेटच झाली होती.
हा, म्हणजे काय रक्ताच्या थारोळ्यात पडलं होतं?
दुष्काळ रक्ताच्या थारोळ्यामध्ये वार वगैरे झाले होते शरीरावर, बरेचसे वार झाले होते, गळ्यावर काही, पोटावर काही, मांडीवर काही असे वार झाले.
हां हां, आणि आता मंचर पोलीस स्टेशन तुम्ही फिर्याद दिली त्याची?
हो, फिर्याद दिली त्याची आणि त्याप्रमाणे फिर्याद घेऊन आता त्याचा पंचनामा देखील झालेला आहे. प्रत्यक्ष स्पॉटवर येऊन त्यांनी पंचनामा केलेला आहे.